जय भीम सर्वांना, कशा सगळेजण मस्त म्हणजे आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आमची ताई मस्तपैकी असा मच्छीचा बेत, चार प्रकारच्या मच्छ्या आणल्यात आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत ते तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. तर छोटासा video असेल, पूर्ण नक्की बघा. आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. मच्छीला मसाला कसा लावते, मच्छी फ्राय कशी करते, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर आधी ही मच्छी सगळ्यात पहिली मी साफ करून घेतली. आता स्वच्छ त्याला धुवून घेते. ही टुना फिश आहे, आणखीन ह्याला दुसरं कोणती तर नाव आहे पण ते काही मला माहिती नाही. तर ही आहे बांगडा. तर ती मच्छी साईडला ठेवली मी धुवून. आता ही बांगडा एकदम ताजा असा फ्रेश बांगडा आहे, तर हे बघू शकताय. तर त्यालासुद्धा व्यवस्थित साफ करून आणलं आहे, पण थोडंसं व्यवस्थित आतमधून साफ त्याला करायचं आहे. वरतून त्याचे थोडंसं असं चाकून हलकं हलकं त्याला घासायला लागतं. छोटे छोटे जे खवंदे असतात ना ते काढावं लागतात. आणि नंतर मग त्याचं डोकं जे असेल ते जे पाहिजे असेल तर ठेवू शकता, नाही तर मी काढू शकता आपण. तर मी त्याला स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मी त्याचं डोकं वगैरे काढून घेते, का तर ते मला आवडत नाही आहे म्हणजे फ्राय वगैरे करायला, तर मी काढून घेते. तर हे बघा काढून घेतलं. मच्छीला एकदम असं मध्ये आतमध्ये व्यवस्थित एकदम पांढरं शुभ्र असं स्वच्छ धुवून घ्यायची, काळंमध्ये ठेवायचं नाही. नसतं मच्छीच्या पोटामध्ये जर काळं थोडंसं राहिलं ना तर ते थोडंसं कडवट लागतं फ्राय केल्यानंतर किंवा खाताना त्याची चव कडवट लागते. तर हे बघा, आता हे मच्छीचे तोंड जे काढून ठेवलेत ना, तर ते साईडला मांजर वगैरे असेल त्यांना मी देऊन टाकन. आणि ती मच्छीसुद्धा धुवून मी साईडला ठेवली. आणि ही आता ही दुसरी मच्छी घेतली, ही भाजीसाठी मच्छी आणलेली आहे म्हणजे कालवण बनवण्यासाठी. तर अर्धी मी कालवणात टाकणार आहे आणि अर्धी फ्राय करणार आहे. ही कतला वगैरे मच्छी असते ना अशी, तर ही तशामधून आहे, पण मोठी मच्छी होती त्यातून आणलेली आहे ही. तर एकदम असे बोनलेस पीससारखे सगळे पीस आहेत, नॉर्मल काटे आहेत, खूप जास्त मोठे काटे नाहीत. आणि लहान मुलांना जर खायचे असेल ना तर तुम्ही अशी मच्छी घेऊ शकताय, मोठ्या पीस बघून घेऊ शकताय. छोटे पीस घेतले ना त्यामध्ये काटे भरपूर असतात, मोठे घेतल्यानंतर त्यामध्ये काटे कमी असतात. तर ही ओले बोंबील आहेत, तर त्यालासुद्धा मी स्वच्छ साफ करून घेतले. त्याच्यामध्ये एक धागा असतो तो काढून घेतलेला आहे आणि काढल्यानंतर आता त्याला स्वच्छ धुवून मसाला लावते. एके मच्छीचे दोन तुकडे करून घेतलेत, का तर खूप लांब लांब होते त्यासाठी. तर आता त्याला हळद, मीठ, लाल चटणी आणि गरम मसाला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा लावून घेते. गरम मसाला जो आपण दररोज वापरतो तो किचन किंग नाही, मटन मसाला किंवा दुसरा मसाला जो असतो ना गरम मसाला, तो लावू शकताय. आणि एवढाच नॉर्मल फक्त मसाला लावायचा आहे. आणि ही मसाला लावल्यानंतर सगळ्या मच्छीला थोडं थोडा नॉर्मल मसाला वेगळा आहे, बाकी सेमच आहे. ठीक आहे, आता ह्याला लावून मी साईडला ठेवते. आणि मच्छी सगळी एकदाच फ्राय काय करणार नाही, थोडीशी मच्छी मी साईडला काढून ठेवणार आहे आणि जेवढी आत्ता सध्या लागते ना तेवढीच फ्राय करणार, बाकीची डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
तर व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून सगळा मसाला व्यवस्थित मच्छीला लागला पाहिजे. आणि मच्छीला जितक्या वेळ मसाला तुम्ही जास्त लावून ठेवचाल ना तितकी मच्छी आणखीन छान लागणार आहे, चविष्ट लागणार आहे. आणि अशी मच्छी कोण कोण बनवतं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कोणती आवडती मच्छी सगळ्यात जास्त ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. ठीक आहे, ह्याला साईडला काढून ठेवल्यानंतर आता लगेच आपण दुसऱ्या मच्छीला मसाला लावायला घेऊ. तर ही मसाला मी फ्राय करण्यासाठी लावते. गरम मसाला, हळद, मीठ आणि हे धने पावडर थोडीशी टाकायची. पटकन लक्षातसुद्धा येत नाही, बघितलं. धने पावडर थोडीशी टाकलेले आहे आणि ही फ्राय करण्यासाठी तळते. आणि कालवणासाठी मी थोडीशी साईडला काढून ठेवली 5-6 पीस. का तर कालवण मी जास्त करत नाही आहे, आवडीनं कालवण कोण खात नाही, मच्छी फ्राय सगळेजण आवडीनं खातात. चटणीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आणि थोडीशी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, ही मालवणी fishfry मसाला आहे तो सुद्धा टाकायचा. एकच पॅकेट मी फोडले आणि मला 1-2 मच्छीमध्ये ते वापरायचं आहे. 1-2 चमचे फक्त मसाला टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्ही ह्या मसाल्यामध्ये कधी मच्छी बनवली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करा. मी एकदा बनवली होती, चांगली लागली होती, तर आता परत दुसऱ्यांदा आणली. तर आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. मच्छीला साफ करायला बराच वेळ लागला मला. आणि आता मसाला सगळ्या मच्छीला अलग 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 मसाला लावायचा आहे आणि अलग लावून मग नंतर अलग अलग ठेवायची. ह्यालासुद्धा मसाला लावून झाला आहे. आता ह्याला साईडला ठेवते आणि लगेच आपण दुसऱ्या मच्छीला मसाला लावायला घेऊया. ठीक आहे, आता हे बघा कालवणासाठी एवढे पीस साईडला ठेवलेत मी आणि एवढी फ्राय करण्यासाठी ठेवली. आता बांगडा घेतलेला आहे आणि बांगडा मच्छी फ्राय करताना त्याच्यामध्ये ना थोडंसं आंबटपणा पाहिजे, जसं की लिंबू पाहिजे किंवा कोकमचं पाणी पाहिजे. तर मी कोकम पाण्यामध्ये थोडंसं भिजायला ठेवलं होतं. आता ते व्यवस्थित हाताने हे करून घेतले, मॅश करून घेतले. त्याला थोडंसं वाटणार होते आणि नंतर गाळून टाकणार होते, पण म्हटलं जाऊ दे, हातानेच मॅश केले व्यवस्थित. आणि आता ह्याच्यामध्ये जे नॉर्मल आहे तोच मसाला, लाल चटणी, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं जरा पाणी सुटतं ना मच्छीला तर मीठ वगैरे टाकल्यानंतर, त्यासाठी थोडंसं मीठ जरा जास्त टाकायचं आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेलं आहे. आणि हे बघा कोकमचं पाणी टाकायचं आता ह्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही अख्खं एक लिंबू जरी पिळलं ना तरी चांगलं, का तर ह्या मच्छीला थोडासा आंबटपणा असला ना तर मच्छी खायला चवदार लागते. आणि बरेच जण काय करतात माहिती आहे, मच्छीच्या पोटामध्ये ना मसाला भरतात आणि मसाला भरून फ्राय मच्छी करतात, त्याच्यामध्ये खूप जास्त असं गच्च गच्च मसाला टाकतात. तर तसं करायचं नाही, तशी चव लागत नाही आहे मच्छीला. मच्छीला असं जो नॉर्मल जो मसाला लावतात ना असा बस एवढाच लावायचा आहे आणि आतमध्ये थोडासा असा लावायचा, पुसायचा फक्त मसाला, खूप जास्त असा गच्च गच्च भरायचा नाही आहे. बरेच जण बांगडा फ्राय म्हणतात आणि त्याच्यामध्ये पोटामध्ये गच्च मसाला भरतात आणि मग खाताना तो ना खूप जास्त असा मसाला मसाला लागतो, तो चांगला लागत नाही. मच्छीची चव साईडला राहते, फक्त ती मसाल्याची चव लागते. जर तुम्ही करत असाल असं तर एकदा असं ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे सुद्धा व्यवस्थित मच्छीला मसाला लावून झालेला आहे. आता शेवटी ह्या मच्छीला मी एकदा मसाला लावून घेते.
तरी मालवणी मसाला मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. मच्छी फ्राय मसाला, हळद, मीठ, गरम मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला व्यवस्थित पेस्ट अशी बनवून घ्यायची आणि नंतर असं एक एक पीसला आपल्याला हा मसाला लावायचा आहे. सगळं एकदाच टाकलं ना तर ह्या मच्छीला काय होतं, एकदाच वरतून टाकलं ना तर व्यवस्थित मिक्स होत नाही, का तर ह्या मच्छीचे ना पटकन असे तुकडे होतात, त्यासाठी ह्याला एकदम असं लावता येत नाही. त्यासाठी एक एक पीसलाच आपल्याला ह्याला मसाला लावावा लागेल. तर हे बघा, 2-3 चमचे ही मालवणी मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करते. तुम्ही ह्याच्यामध्ये तेलसुद्धा टाकू शकता, तेल नसेल टाकायचं तर थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर आणखीन थोडंसं पाणी होते, मसाला थोडासा घट्ट वाटायला लागला आहे. हे बघा, असा व्यवस्थित मसाला करून घ्यायचा आहे आणि एक एक पीसला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि हे मसाला सगळ्या मच्छीला पुरलासुद्धा पाहिजे असा लावायचा आहे. हे बघा, व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. मच्छीला मस्तपैकी चवसुद्धा लागली पाहिजे. पुरण्यासाठी थोडं थोडं असं एकदम थोडं थोडं पण नाही लावायचा, एकदम चवदार झाली पाहिजे मच्छी आपली. ठीक आहे, चला मी सगळं पटापट लावून घेते आणि झाल्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवते. तर ही बघू शकता मच्छीला सगळा मसाला लावून झाला आहे. आणि आता थोडंसं मी पटापट सगळं आवरून घेते. किचनवर बघू शकता भरपूर असा पसारा झाला. आमचं किचन छोटं आहे, पसारा लगेच होतं. भांडेसुद्धा थोडेसे पडलेत घासायला, खूप जास्त नाही आहेत, पण हे सगळं आवरून घेते. एका साईडला मी कालवण शिजायला टाकते, 2-3 भाकरी करते आणि नंतर मच्छी फ्राय करते. तोपर्यंत जरा मच्छीलासुद्धा व्यवस्थित मसाला मुरल आणि नंतर जेवढी पाहिजे तेवढी मच्छी मी साईडला ठेवते आत्ता सध्या फ्राय करण्यासाठी, आणि बाकीची मच्छी ह्या डब्यामध्ये भरून मी फ्रीजरमध्ये ठेवते. का तर आता काय होईल, एवढी सगळी बनवली ना तर ती संपणार नाहीत. हे बघा, एवढी डब्यात मी मच्छी ठेवली आणि आता एवढी सगळी फ्राय करायची आता. तर चला मी पटापट सगळं आवरते आणि मच्छी फ्राय करताना तुम्हाला दाखवते की मच्छीमध्ये मसाला मी काय काय टाकते, काय नाही, कशी फ्राय करते, जेणेकरून तुम्हीसुद्धा अशी मच्छी एकदा नक्की ट्राय करचाल. ह्या मच्छीचं मी कालवण करते आता. तर चला मग आता कालवण बनवून झाले, 2-4 भाकरी लगेच करून घेतल्या आणि आता ह्याच तव्यावरती मी मच्छी फ्राय करते. तर आता मच्छीला आपण कोणता कोणता मसाला लावणार आहे ते तुम्हाला दाखवते. एकदम साधी सिंपल आहे, पण चवीला एवढी भन्नाट लागते ना, एकदा तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला माहिती पडणार नाही. तर भाकरी केल्या त्याच ताटामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, रवा घेतलेला आहे, लाल चटणी, चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि उरलेला थोडासा मालवणी मसाला 1-2 चमचे तो सुद्धा टाकलेला आहे. व्यवस्थित सगळं हे पीठ मिक्स करायचं आहे आणि फक्त ना तुम्ही रवा आणि तांदळाचं पीठ जरी घेतलं ना तरीसुद्धा चालेल, पण मला गव्हाचं पीठ टाकल्यानंतर त्याची चव अतिशय छान वाटते आणि सगळ्यांना आवडते सुद्धा आमच्या घरामध्ये. तर त्यासाठी मी गव्हाच्या पिठामध्ये मच्छी फ्राय करते. तुम्ही रवा फक्त घेऊ शकताय, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाका आणि किंवा बारीक रवा असेल ना तर त्या बारीक रव्याने सुद्धा फक्त मच्छी फ्राय करू शकताय. तर मी दोन्ही मिक्स केलेलं आहे.
एक एक मच्छीचा पीस मस्तपैकी घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये डुबवायचा आहे आणि जास्तचं जे पीठ आहे ना ते झाडून टाकायचं. खूप जास्त असं पीठ लावायचं नाही, फक्त जो मसाला आहे ना तो फक्त व्यवस्थित असा सुक्का झाला पाहिजे, म्हणजे मच्छीला व्यवस्थित असं लागलं पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने करायचं. जास्तचं पीठ झाडून टाकायचं आहे, नाहीतर मग लहान जर मुलं घरामध्ये असतील ना तर ती पीठ जळल्यानंतर खूप जास्त असा घरामध्ये ठसका उठतो सगळ्या. तर मुलांना लहान सांभाळून व्यवस्थित करा आणि एकदा जर खोकला त्यांना चालू झाला ना मग काही ते थांबणार नाही आहे. मोठ्यांना लागतो तर लहानला तर खूप जास्त लागणारच आहे. आणि मच्छीच्या सांगितल्याप्रमाणे बांगड्यामध्ये असं खूप जास्त मसाला बिलकुल भरायचा नाही आहे आणि बांगड्या व्यवस्थित एकदम कडक असा फ्राय करायचा. थोडासा जास्त वेळ लागतो पण ठीक आहे, चांगलं काहीतरी खायचं म्हणल्यानंतर थोडीशी मेहनत करावं लागेल. तर हे बघा मस्तपैकी असा बांगडा फ्राय झालेला आहे, बराच वेळ फ्राय केला आहे मी. आणि नंतर आता ही टुना फिश फ्राय करायला लागले आणि टाकताना थोडंसं तेल ना माझ्याकडून हे बघा खाली सांडलं असं शेगडीवरती. आता मच्छी फ्राय करताना तेल तर एका साईडला, म्हणजे एका साईडला ना असं सगळं किचनवरती तेल होतंच म्हणा, पण ते आपल्याला साफ करायला नंतर मेहनतसुद्धा बरीचशी करायला लागते. तेवढी सगळी मच्छी फ्राय करून झाली. आता ओले बोंबील फ्राय करते, आणखीन थोडेसे राहिलेत. हे बघा एकदा मी तेल चेंज केलं, ह्याचं तेल खूप जास्त असं करपलं होतं, खूप ठसका उठला होता, सगळं प्लेटीत काढून घेतलं आणि दुसरं तेल टाकलेलं आहे. एवढी मच्छी आणखीन राहिली फ्राय करायची, तीसुद्धा करून घेते. इकडं सचिनला जेवायला दिले आणि आता चला हा छोटासा video मी इथं संपवते. मी सुद्धा जेवण करते.